आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सावळी येथील गनिमळा RTO office शेजारी लोखंडाचा चुरा बेकायदेशीररित्या उघड्यावर चाळला जात असून त्यामुळे लोखंडाच्या रेतीचे कण हवेत उडून लोकांच्या घरात आणि परिसरात पसरत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. लहान मुलांच्या श्वसनावाटे नाकात रेती जात आहे, त्यामुळे लहान मुले आजारी पडत आहेत. तर अन्नात ही रेती मिसळत असल्याने ज्येष्ठ नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. वारंवार नागरिकांनी सावळीच्या सरपंचाकडे तक्रार करून देखील दखल घेतली जात नसल्याने नागरिक आता संतप्त झाले असून आंदोलन सुरू केलंय. आज पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुभाष वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. सांगलीच्या जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर सावळीत सुरू असलेल्या प्रदूषणाच्या विरोधात निदर्शने करण्यात आली आणि संबंधित कारखाना बंद करण्याची मागणी यावेळेला करण्यात आली. याबाबत सांगलीचे जिल्हा अधिकारी यांनाही निवेदन देण्यात आलंय. यावेळेला जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. पुरोगामी संघर्ष परिषदेच्या युवती प्रदेश अध्यक्षा संगीता हौगुंडे, महिला आघाडीच्या प्रदेश अध्यक्षा सुनीता खटावकर, सुजाता कांबळे, वनिता सोनवले, संगीता हौगुंडे, रेणुका बनसोडे, भाग्यश्री पुजारी, अभिजित कोरेगावे, सुषमा कोरेगावे, सुरेश हजारे, शांता हजारे, अशोक मेटकरी यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. लवकरात लवकर हा कारखाना बंद केला नाही तर याच्यापुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा आंदोलकांनी दिलाय.
आज पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं सावळी तालुका मिरज या ठिकाणी गेले 20 वर्ष झालं त्या ठिकाणी लोखंडाचा चुरा, भंगाराचा चुरा बेकायदेशीररित्या उघड्यावर चाळला जातोय. त्या चुऱ्यामधली जी काय थर साचतोय, जी राळ उडून येते, ते घराघरात स्वयंपाकाच्या भांड्यामध्ये, स्वयंपाकघरामध्ये साचून अन्नाच्या माध्यमातून लहान मुलांच्या नाकामध्ये जाऊन त्याचे पोटाचे आणि श्वसनाचे विकार चालू झालेले आहेत. ग्रामपंचायत सावळी याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करते. सरपंचाचं हे काम असताना सरपंच सुद्धा ग्रामसेवकाला हाताशी धरून अशा अवैध धंद्याला पाठीशी घालतायत. लोकांना श्वसनाचे आणि पोटाचे त्रास चालू झालेले आहेत. आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आल्यामुळं याकडे प्रशासनानं का दुर्लक्ष केलं हा आमचा पुरोगामी संघर्ष परिषदेचा सवाल असल्यामुळं यापुढं हा कारखाना 2 दिवसाच्या जर बंद नाही झाला तर पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं आक्रमक आंदोलन छेडलं जाणार आहे. आज हा कारखाना बंद करण्यासाठी पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं, तीव्र निदर्शने केलेली आहेत. याची जर दखल प्रशासनानं घेतली नाही तर यापुढे आमरण उपोषण करून संबंधितांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी पुरोगामी संघर्ष परिषद आग्रही राहील.
सावळी RT office जवळून जे बेकायदेशीर भंगार काम चालू केलेलं आहे ते गाळ माती चाळून जे नागरिकांना त्रास व्हायला लागला त्याच्यासाठी आम्ही आज इथं रस्त्यावर उतरलेले आहोत. त्याच्या बेकायदेशीर ते धंदा चालू असल्यामुळे तिथं आम्ही बरेचशा वेळी ग्रामपंचायतमध्ये तक्रार करूनही त्यांनी दखल घेतली जात नाही आमची. त्याच्याबद्दल आम्ही नागरिकांना खूप त्याचा त्रास होत आहे, त्याची तुम्ही तातडीने दखल घेतली पाहिजे, याच्यासाठी आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. वाळूचा त्याचा गाळ माती जी स्वयंपाकात जाते, पोटात जाते, पाण्यात जाते, परत ते धान्य वगैरे आपण वर जेव्हा वाळू घालतो त्यात भरपूर प्रमाणात असे प्रदूषण त्याचं एवढं वाढलेलं आहे, त्याचा खूप त्रास होतो. त्याचा आम्ही छोटासा व्हिडिओ पण बनवलेला आहे, ते तुम्ही बघू शकता.
सावळीमध्ये जी बेकायदेशीर जे धंदा जे चालू केलेला आहे ते ग्रामपंचायत त्याची दखल घेणं झाल्या आणि नागरिकांच्या जेवणात आणि अन्न भेसळमध्ये कचरा, त्या धुळीचे कण सगळे अन्नात येऊन पडायला लागलेले आहेत. त्यामुळे नागरिक ज्या वेळेला ग्रामपंचायतीत जातात त्यावेळेला ते ग्रामसेवक जे आहेत तिथले ते सरळ सांगतात की तुमचे घरं दारं बंद करून घ्या आणि तुम्ही स्वतःचा निर्णय तुम्ही घ्या, असं म्हणून त्यांनी सरळ सांगतात. त्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि ह्याच्या पुढचं आम्ही कारवाई करणार. आणि त्याचा लहान मुलांना त्याच्या धुळीच्या लोखंडाच्या कणामुळे त्यांना श्वसनाचे आजार, त्यांच्या छातीचे आजार, वयोवृद्ध जे आहेत त्यांना लोकांना त्रास त्याचे व्हायला लागलेले.